नमस्कार, आज आपण मशीनवर पीठ कसं मळायचं ते बघणार आहोत बरं का. तर त्यासाठी मी हे चपातीची कणिक घालून तर थोडंसं पाणी आणि मीठ घातलेलं आहे आणि हे असं वरून लागेल तसं पाणी मी थोडं थोडं घालत आहे. चपातीची कणिक मळताना मशीनवर पाण्याची क्वांटिटी जशी लागेल तशीच घ्यायची बरं का. म्हणजे आपल्याला ज्या प्रमाणात पीठ लागणार आहे फ्लेक्झिबल तेवढ्या प्रमाणात वरचेवर चेक करून आपण वरून पाण्याचं थोडं थोडं धार सोडत राहायची. मध्ये मध्ये असं थोडंसं ह्याला पुश करायला लागते, घट्ट कणिक असल्यामुळे ते अडकून बसते बरं का ग्राइंडरमध्ये. आणखीन थोडी पाण्याची धार घालायची, मग असं लागेल तसंच पाणी घालायचं आणि हाताने आपण प्रेस करून बघायचं आपल्याला पाहिजे तशी कणिक झाल्या का नाही. एकदा ही कणिक माझ्या पद्धतीनं तयार करून बघा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता एका परातीत मी ही कणिक काढून घेते बरं का. आता दुसऱ्यांदा पीठ घालते. एक कप मेजरमेंटच्या कपानं मोजून घालायचं. 2 3 4 5, 5 कप घेतले आहेत मी पिठाचे. तर 2 चमचे मी मीठ घालते. वरतून थोडंसं. आता हे पाणी मी लागेल तसं ह्यात घालते बरं का. जसं जसं हे घट्ट होत जाईल आणि आपल्याला जशी क्वांटिटी पाहिजे असते पिठाची त्याचं प्रमाण बघून बघून हे पाण्याची धार वरनं सोडायची. आपण जेव्हा परातीत पाणी घेऊन मळतो त्यापेक्षा ह्यातला कष्ट कमी आहेत बरं का. आणि अतिशय स्मूथ हे एकजीव होते बरं का पीठ. हे असं हातानं आपण बघायचं आपल्याला कसं लागणार आहे ते. आणि पाणी लई कोरडं वाटत असलं तर थोडंसं पाणी घालायचं, तुम्ही दूध पण घालू शकता. आणि जर तुम्ही पुरीला कणिक मळणार असला तर त्यात तुम्ही 5 वाटी कणकेला अर्धा वाटी रवा घाला, म्हणजे पुरी खुसखुशीत होत्या. थोडंसं असं प्रेस करायला लागते बरं का हे. असं प्रेस करत करत थोडंसं पाणी घालत घालत हे मळून घ्यायचं.
आता एका परातीत मी हे कणिक काढून घेते. वरून थोडंसं तेल, आपण खायचं तेल असतं ते घालून हे चांगली पीठ अशी मर्दून घेते बरं का मी. ही कणिक चांगली अशी मर्दून घ्यायची आणि ओल्या फडक्याच्या खाली ते झाकून ठेवायचं. ज्यावेळेला आपण ते त्याचं चपाती किंवा पुरी बनवणार आहे त्यावेळेला ते काढून आपण ते लाटून चपाती किंवा पुरी करून घ्यायची. एकदा हे माझ्या पद्धतीने करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.